संजय यादवराव यांच्या कोकण क्लबच्या चळवळीमध्ये पहिल्यापासून काम करणारे कृषी सेवक इफ्तिखार चरफरे यांनी रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन इथं सुरुवातीला एक छोटं कृषी सेवा केंद्र सुरू केलं. त्यानंतर मात्र शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान द्यावं, त्यांना आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून मदत करावी या उद्देशानं त्यांनी कोकणातलं पहिलं आधुनिक कृषी मॉल सुरू केलं. या आधुनिक कृषी मॉलचं उद्घाटन इफ्तिखार चरफरे यांच्यासाठी गुरुस्थानी असलेल्या संजय यादवराव यांच्या हस्ते करण्यात आलं. खतं, औषधं, बी बियाणी, आधुनिक शेती अवजारं, chainsaw, weeder, water pump, tractor, ट्रेलरपासून फवारणी यंत्रापर्यंत शेतीला आवश्यक असलेलं सर्व तंत्रज्ञान कोकणातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम इफ्तिखार चरफरे करतात. श्रीवर्धन हे सुपारीचं माहेरघर आहे, त्यामुळे त्यांचं सुपारीवर विशेष संशोधन देखील सुरू आहे. तसंच या कृषी मॉल शेजारी नर्सरी देखील चरफरे यांनी सुरू केली आहे. हे सर्व करण्यासाठी संजय यादवराव यांच्या चळवळीच्या माध्यमातूनच ही प्रेरणा मिळाली असल्याचं इफ्तिखार चरफरे आवर्जून सांगतात.
नमस्कार, मी इफ्तिकार चरफरे, राहणार निगरी, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. मी ॲक्च्युली हे व्यवसाय 1998 साली स्थापन केलं. त्याला आज 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पण ह्या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये जे आपला व्यवसाय कृषी सेवा केंद्र आहे, जे शेतीपूरक व्यवसाय आपण करत आहोत, जेणेकरून आपल्या ह्या परिसरामध्ये, आपण कोकणात जगत असताना ह्या परिसरामध्ये शेती मुख्य व्यवसाय आहे आपला. ह्या मुख्य व्यवसाय करत असताना मी शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी सुद्धा शेती क्षेत्रातच काम करायला लागलो. शेती क्षेत्रात काम करत असता असताना मी कृषी सेवा केंद्र उभारण्याचा मानस केला आणि ते मानस केल्यानंतर 1998 साली स्थापन झाला आपला या व्यवसाय. 1998 सालीपासून आपण जो व्यवसाय सुरुवात केली, ह्या कालामध्ये मला मिळालेले संजय यादवराव, कोकण भूमी प्रतिष्ठानचे खरे अध्यक्ष, ज्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं ह्या व्यवसाय उभारणीसाठी. 2000.
संजय यादवरावांनी 2012मध्ये आपली दखल घेतली होती कामाची, म्हणजे कोकणातले उद्योजक म्हणून त्यांनी निवडले होते. त्यातलं मी एक उद्योजक म्हणून माझासुद्धा नितीनजी गडकरींच्या साहेबांच्या हस्ते आपला सत्कार झालं होतं. त्या सत्कारातून मला जी उभारी मिळालेली आहे ती आज तुमच्या सर्वांच्या समोर आहे की ती उभारी मला मिळाल्यानंतर मी एका वर्षाच्या आत ज्या ऑफिसमध्ये आज आपण आहोत ह्याची मी एका वर्षाच्या आत मी तयार केलं शोरूम, ज्याच्यामध्ये शोरूम आपण उभारलं आहे, ज्याच्यामध्ये आपण ऑफिस आपलं आहे, ज्याच्यामध्ये मशिनरीचा डिस्प्ले वगैरे आहे, जेणेकरून लोकांना ह्याचा फायदा होतो, शेतकऱ्यांना. आणि एका वर्षाच्या आत आपण संजय यादवरावांच्या हस्ते ह्याचा आपण उद्घाटन करून घेतलं. 2014मध्ये आपण ह्याचा उद्घाटन केलं. त्याच्यानंतर आत्ता मागच्या वर्षामध्ये आपण संजय यादवरावांच्या हस्ते आपण आपल्या फर्मची 25शी पूर्ण केली. ज्यावेळी आपली कामाची दखल एखादी संस्था, एखादी व्यक्ती संजय यादवरावांच्या रूपामध्ये आपली कामाची दखल घेतोय आणि वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतोय, ते आमचे खऱ्या अर्थाने आमचे मार्गदर्शक, आमचे विधाता असं म्हणायला काही हरकत नाही. असं करत असता असताना वेळोवेळी आम्हाला, आमच्या शेतकऱ्यांना संजय यादवरावांच्या माध्यमातून वेळोवेळी सेमिनार, ट्रेनिंग देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. त्याचा आमच्या ह्या विभागामध्ये, कोकण विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा लाभ होत आहे. ह्याच्या पुढे देखील त्यांचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणारच आहे. असं काम करत असता असताना एकच मेव व्यक्ती आपल्याला ह्या कोकण विभागामध्ये असा सापडलेला आहे, ते आहेत संजय यादवराव. जे संजय यादवराव डहाणू ते सावंतवाडी परत प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जाऊन लोकांना मार्गदर्शन करत असतात. त्यांना विविध क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करत असतात. कृषी क्षेत्र असो, मत्स्यशेती असो, त्याच्यामध्ये टुरिझम असो, त्याच्यानंतर आपले जे व्यवसाय, इतर व्यवसाय जे असतात ह्याच्यामध्ये सुद्धा ते वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि कोकणाला त्यांचा खूप मोठा फायदा होतो आहे आपल्याला. माझ्यासारखा एक छोटासा उद्योजक म्हणून जो पंतप्रधान रोजगार हमी योजनेतून 80,000 रुपयापासून व्यवसाय सुरू केलेला माणूस, त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले संजयजी यादवराव. आणि आज मला त्या माणसाचा अभिमान वाटतोय की ज्याने आम्हाला एवढ्या उंचाईपर्यंत आणून ठेवलेलं आहे. मागच्या वर्षी संजयजी यादवरावांनी आपल्याला कोकण भूमी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मला कोकण आयडॉल म्हणून घोषित केलं आणि आम्हाला सन्मानित करण्यात आलं. मी त्यांचा धन्यवाद मानतो, कोकण भूमी प्रतिष्ठानचा धन्यवाद मानतो आणि त्यांचे मी आभार व्यक्त करतोय की ज्यांना म्हणजे ह्या कोकण भूमी प्रतिष्ठानला, ह्या कोकणाला असा एक रत्न मिळालेला आहे संजयजी यादवरावांच्या रूपात. मी त्यांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.